बकरी ईदच्या अनुषंगाने खर्डा येथे चेकपोस्टवर खर्डा पोलिसांना संशयास्पद पिकअप टेम्पो आढळला. तपासणी अंती खर्डा पोलिसांना पाच जनावरे आढळून आली. कसलाही परवाना नसताना राजरोसपणे जामखेडवरून धाराशिव येथे कत्तलीसाठी जनावरे चालली होती. त्यांची सुटका करत तीन जणांविरुद्ध खर्डा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खर्डा पोलीस स्टेशन हद्दीत बकरी ईद अनुषंगाने खर्डा टोलनाका येथे चेकपोस्ट लावण्यात आले होते. सदर ठिकाणी वाहन चेक करत असताना जामखेड येथून आलेली पिकअपमध्ये जामखेड येथून धाराशिव येथे बळजबरीने भरून कत्तलीकरिता घेऊन जात आहे अशी माहिती मिळाल्याने चेकपोस्टवरती सदर गाडीची थांबवून यातील आरोपी अजमुद्दीन नईमुद्दीन काजी, नवनाथ भुजंग पेठे, इर्शाद पठाण यांना सदर जनावरांबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले व सदर जनावरे कत्तलीसाठी चालले आहेत असे समजल्याने कारवाई करण्यात आली. या कारवाईत एकूण दोन लाख सत्याऐंशी हजार रुपयाचा माल जप्त करण्यात आला. maharashtra T V twenty four साठी धनसिंग साळुंखे, खर्डा.